गौरी गणपती विसर्जनासाठी प्रशासन आता सज्ज झालेलं आहे. ठिकठिकाणी कृत्रिम तलाव उभारण्यात आलेले आहेत. गौरी गणपतीचे गुरुवारी विसर्जन होणार आहे. गेले सहा दिवस घराघरात विराजमान असलेले गणपती बाप्पा गौराई सोबत विसर्जित होत आहेत. सहा दिवस भक्तिभावाने पूजा केल्यानंतर आता बाप्पाला निरोप देताना मात्र भक्तांचे डोळे पाणावणार आहेत. घरोघरी उत्साहात स्वागत केलेल्या गौराईचं बाप्पासोबत विसर्जन होणार आहे. तर याच पार्श्वभूमीवर बाप्पाच्या विसर्जनासाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी सुद्धा करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, गौरी गणपतीचं आज विसर्जन आहे, त्याच पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून कशा प्रकारे तयारी करण्यात येते?
प्रज्ञा, गणपती बाप्पाचं धूमधडाक्यात आगमन झाल्यानंतर काल पाच दिवसाच्या गणपतींचं विसर्जन आलं आणि आज गौरी गणपती सहा दिवसांच्या गणपतीचं विसर्जन होणार आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे ज्या पद्धतीने कृत्रिम तलावांची उभारणी केली गेली आहे, त्याचप्रमाणे दादर चौपाटीवरती प्रशासनामार्फत जी साफ साफ साफसफाई आहे ती करण्यात येते. कृत्रिम तलावांची उभारणी करण्यात आली आहे, त्यामुळे कुठेही भक्तांना काही त्रास होऊ नये या संदर्भात प्रशासनही काळजी घेत आहे. गणपती बाप्पा आलेत आपल्याकडे आणि एवढ्या दिवसांनी आपण त्यांची पूजा अर्चना केली, मनोभावे पूजा केली, पण आज गणपती बाप्पा सहा दिवसांनी आपल्या आपल्यासोबत विसर्जनाला जाणार आणि निरोप बाप्पांचा घेणार आहेत. तुम्ही पाहू शकता काही या दादर चौपाटीवरती जे ट्रॅक्टर आहेत त्यामार्फत सफाई कर्मचारी हे सफाई करताना दिसत आहेत. ज्या पद्धतीने गण थोड्या वेळापूर्वी गणपती बाप्पा काही वेळानंतर थोड्या वेळाने गणपती बाप्पा आहेत त्यांचंही इथे विसर्जन चालू होणार आहेत.
जी
घरगुती गणपती असतील किंवा जे सार्वजनिक गणपती असतील ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येतात आणि दादर हा मुख्य जो चौपाटी आहे त्या ठिकाणी विसर्जन होणार आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.